असं आहे की आता दोन हजार पंचवीस आहे दोन हजार चौदा आणि दोन हजार पंचवीस मध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं तसं म्हटलं तर दोन हजार एकोणीस वर पण बोलायला हवं दोन हजार एकोणीस ला काय झालं दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते दिल्लीतून त्यांचा कार्यक्रम घेऊन आले होते युती तोडायची मी त्यांचं ठरलं होतं युती तोडायची चर्चेचं फक्त गुराळ सुरू होत माननीय बाळासाहेब ठाकरे नव्हते हयात नव्हते याचा फायदा घ्यावा पहा आम्ही काय म्हणतो ते आणि या निमित्तानं शिवसेनेला आपण संपवावं ही त्यांचं एक धोरण होतं योजना होती जरी हिंदुत्ववादी वगैरे हे लोक असले दाखवत दा, होते तरी शिवसेना संपवण्याचा फरमान घेऊन त्यांचे वरिष्ठ नेते दिल्लीतून इथे आले जर ते गुराळ घालत बसले शेवटपर्यंत एकशे सत्तेचाळीस एकशे एक्कावन्न हा आकडा सोडून द्या पण भारतीय जनता पक्षाला जेव्हा पोस्टर लावायला महाराष्ट्रात माणसं नव्हती तेव्हा गावागावामध्ये या भारतीय जनता पक्षाला आम्ही खांद्यावर घेऊन फिरवलं हिंदुत्ववादी म्हणून मिरवलं पारल्याच्या पोटनिवडणुकीनंतर शिवसेनेच्या विजयानंतर भारतीय जनता पक्षाला साक्षात्कार झाला की महाराष्ट्रात शिवसेना आणि हिंदुदेव सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्याबरोबर असतील तरच या देशामध्ये दे आपण हिंदुत्वाचा प्रखर प्रचार करू शकतो आणि म्हणून ते शिवसेनेच्या जवळ आले हिंदू हृदय सम्राट महान हृदयाचे नेते होते त्यांनी सांगितलं की मतांची विभागणी नको हिंदुत्वाच्या नावावरती आपण एकत्र काम केलं पाहिजे बाबरी प्रकरणानंतर म्हणजे अयोध्येच्या राम मंदिराच्या आंदोलनानंतर आम्ही संपूर्ण देशामध्ये दे निवडणुका लढणार होतो हिंदू सम्राट शिवसेना प्रमुखाच्या नावाची एक लाट निर्माण झाली होती शिवसेनेच्या नावाचे एक तुफान निर्माण झालं होतं आणि आम्ही उत्तर प्रदेश राजस्थान मध्य प्रदेश गुजरात अशा हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये साठ ते पासष्ट जागा लढायचं आमचं नक्की होतं आणि आम्हाला खात्री होती तेव्हा आमच्या किमान चाळीस जागा निवडून आल्या असत्या या लाटेमध्ये लोकसभेला आणि आमची तयारी सुरू असतानाच हे जेव्हा आम्ही जाहीर केलं तेव्हा भारतीय जनता पक्षाचे धाबे आणले अटलजींचा फोन आला बाळासाहेबांना आणि अटलजींनी बाळासाहेबांना सांगितले की बाळासाहेब आप चुनाव लढ रे हो पुरे देश मे उससे भारतीय जनता पार्टी को नुकसान हो सकता है हिंदुत्व की हो बिखर जाए और बीजेपी हार जाएगी कांग्रेस को फायदा होगा तो मैं आपसे विनंती करता हूं की आप कृपया आपमेदवार पिछे मी परत म्हणतो बाळासाहेब महाधुदयाचे माणूस होते त्यांनी परत आम्हाला सांगितलं की आपण निवडणुका ज्या राज्याबाहेर लढतो उमेदवार मागे घ्या अटलजींचा फोन होता त्यांचा असं असं म्हणणं आहे आपण त्यांचा सन्मान राखला पाहिजे ते राष्ट्रीय स्तरावरती आम्हीच होतो पण आम्ही या त्याग केला प्रत्येक वेळेला पण दोन हजार चौदा साली एका एका जागेवर बहात्तर बहात्तर तास चर्चा चालली मी होतो त्याच्यामध्ये ओम माथुर तेव्हा त्यांचे प्रभारी होते आणि आम्ही हा सगळा कार्यक्रम आणि या सगळा खेळ पाहत होतो पण मी एक नक्कीच सांगेन की देवेंद्र फडणवीस हे कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना भाजपची युती तुटून या मताचे होते हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगेन तेव्हा युती तुटल्या संदर्भात करण्यासंदर्भात त्यांची भूमिका ही सकारात्मक होती पण तरीही भारतीय जनता पक्षाचा वरून जो कार्यक्रम का आला होता त्यानुसार युती ती तुटली दंगलीचे मोठ्या दंगलीचे मास्टर माइंड हे नेहमी सरकारमध्येच असतात सरकार कोणाच आहे तुम्ही जेव्हा देशद्रोहाचे गुन्हे दाखल करताय आणि काही लोकांवरच्या घरांवरती बुलडोजर फिरवताय त्याने भडकाव वक्तव्य केली किंवा त्यांच्यामुळे दंगल भडकली पण दंगलीची ठिणगी ज्यांनी टाकली ती तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत ना तुम्ही जर निष्पक्ष राज्य करते असाल तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव सांगत असाल तर छत्रपतींनी प्रजेला त्रास देणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांनाही सोडलं नाही आणि सहकार्यांनाही सोडलं नाही बघा शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका तुम्ही तुमच्याच मंत्रिमंडळातले लोक आहेत जे कायदा सुव्यवस्थेला आव्हान देत आहेत कायदा सुव्यवस्थेला आव्हान म्हणजे गृहमंत्र्यांना आव्हान आहे हे देवेंद्र फडणवीस यांनी समजून घेतलं पाहिजे नुसतं चिखल उडवायचं विरोधकांवरती आणि छाचोगिरी करायची आय रिपीट छाचुगिरी बर का त्याला राज्य करणं म्हणत नाहीत ठीक आहे आज तुमच्याकडे सत्ता आहे बहुमत फार चंचल असत मी वारंवार नेहमी सांगतो बहुमत हे फार चंचल असत कधी सरकेल इकडे तिकडे तेव्हा मग तुम्हाला कळेल आपण काय चुका केल्या होत्या असं कोण म्हणत मी फार सकारात्मक माणूस मी बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे शेवटचा मालुसर आहे मी <laughs> ना मी फार सकारात्मक आहे कोणाचे माझे आहेत ना मी काय नाकारतो का महाविकास नेत्यांच्या त्यांचा आहे मग त्यांच्या लोकांचे फोटो दाखवले कुणाळ कांबरा हा अनेक वर्ष त्याच्याने अनेक वर्ष आता कुठे कुणाळ कामराज या क्षेत्रात नवीन आला तेव्हापासून तो त्यांनी काँग्रेस पक्षावर सुद्धा त्या काळातल्या मनमोहन सिंग असतील किंवा सोनिया गांधी असतील त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारचे शो केलेले आहेत आणि त्यांच्या शो ना तो जो तो जे काल हॅबिटेट नावाचं जो हे आहे ते काल तोडलं बरं का तिथे मी अनेकदा गेलेलो आहे मला मी जातो अशा शो ना मी अभिव्यक्ती स्वतः माझ्यावर टीका करतात ना हे लोक सगळे मी तेही सहन करतो काल त्याचं त्यांचा तो स्टुडिओ किंवा त्यांचं ते तो एक व्यासपीठ तोडलं अनधिकृत वगैरे दाखवून इतक्या वर्षानं तुम्हाला तुमच्यावर टीका केल्यावर साक्षात्कार झाला का की ती जी वास्तू आहे त्याच्यामध्ये काही बेकायदेशीर काम केलेलं आहे हे तुम्हाला काल समजलं तरुण कलाकारांचं एक व्यासपीठ तुम्ही तोडलं लक्षात घ्या तुम्ही कुणाळ कमरावरती कायदेशीर कारवाई करू शकत होता काहीच हरकत नव्हती करायला पण यालाच औरंगजेबाची वृत्ती म्हणतात औरंगजेबाने मंदिरं तोडली तुम्ही लोकशाहीचं मंदिर तोडलं काल आणि जर तुम्हाला अनधिकृत बांधकाम तोडायचे असतील तर बुलडोझर मलबारीला फिरवा सर्व मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये शंभर टक्के बेकायदेशीर कामं एक्सटेन्शनची कामं झालेली आहेत आणि महापालिकेच्या परवानग्या न घेता अगदी वर्षा बंगल्यापासून महापालिकेने निरीक्षण करावं हो। हा सगळे सगळे सरकारी अधिकारी असतील मंत्री असतील प्रत्येकाच्या घरात मागे पुढे आतमध्ये हे त्या स्टुडिओ प्रमाणे त्यांच्यापेक्षा मोठी कामं अनधिकृतपणे झालेली आहेत हा कायद्याचं तुम्ही पालन करणारे लोक आहात ना मग कायदा सगळ्यांसाठी सारखा ठेवा कुणाल कामरा आहे की काही चुकीचं त्यामुळे मी माफी मागणार काहीच चुकीचं केलेलं नाही रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणणं गद्दाराला गद्दार, गद्दार म्हणणं चोराला चोर म्हणणं लफंग्याला लफंगा म्हणणं हा काय देशद्रोह असतो का असो का नाही ना आपण औरंगजेबाला तेच म्हणतो ना आपण छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ज्यांनी बेमानी केली त्यांना आपण बेमानच म्हणतो ना काय नवीन तुम्ही शब्दकोश निर्माण केला असेल महाराष्ट्रात त्या लोकांनी तर तो नवीन शब्दकोश समोर आणावा शब्दरत्नाकर नवीन त्यांनी निर्माण केला असेल तर तो शब्दरत्नाकर प्रसिद्ध करावा त्यांनी करावा ना आम्ही तो स्वीकारू संविधान बघा मी त्याला ओळखतो त्याचं नाही माझा डीएनए सारखा आहे हा असे अनेक लोक आहेत जे लढणारे लोक आहेत झुकणार नाहीत माझंही तेच म्हणणं आहे कायदेशीर कारवाई केली पाहिजे तुम्ही जर कुणाल कामरा हा चुकला आहे त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका मांडली आहे जी कायद्याच्या चौकटीत बसत नाही त्याच्यावर तुम्ही कायद्यानं कारवाई करा त्याला अटक करा तुम्ही त्याला अटकही करू शकता तो कायदेशीर लढाई लढेल तुम्ही गुंडगिरी करताय करा ना मग गुंडगिरी मी म्हटलं ना बहुमत फार चंचल असतं फार चंचल असतं जो होता इतिहासामध्ये नोंदच नाहीये इतिहास इतिहासामध्ये नोंद असलेल्या अनेक गोष्टी आपण इतिहास म्हणून स्वीकारलेल्या आहेत कारण त्या छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित प्रेरणादायी गोष्टी आहेत चला